शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या गावापासून ते जिल्ह्यासंदर्भातील सर्व महत्त्वाच्या ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. त्याचबरोबर पीक विमा, कर्जमाफी आणि नुकसान भरपाई संदर्भातील देखील महत्त्वाचे अपडेट पाहायला मिळेल. सरकारचे शंभर दिवस पूर्ण तरी कर्जमाफी नाही, बच्चू कडू आक्रमक. आज कृषी मंत्र्यांच्या दारातच पेटवणार मशाल, बच्चू कडू यांनी दिला इशारा. सध्या जर पाहायला गेलं तर आता कर्जमाफीवरून बच्चू कडू आक्रमक झाले असल्याचे चित्र. अजित पवार यांना शेतकऱ्यांची फसवणूक महागामध्ये पडणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता अजित पवार यांना शेतकऱ्यांची फसवणूक महागामध्ये पडणार असल्याची प्रतिक्रिया राजू शेट्टी यांनी दिली असून आता कर्जमाफीवरून आक्रमक. शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी समोर आली आहे, लक्ष देऊन ऐका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्याकरिता या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. सध्या जर विचार केला तर आता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली असून आतापर्यंत दोन लाख चाळीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकशे अकरा कोटी रुपयांचा पीक विमा जमा झाल्यामुळे अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता दिलासा. ठिबक सिंचन योजनेतील शेतकऱ्यांचे मागील अनुदान वर्षभरापासून रखडले. कृषी कार्यालयाकडून योग्य उत्तर मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांना फटका. सध्या जर पाहायला गेलं तर आता अनुदान तात्काळ देण्याची शेतकऱ्यांची मागणी सध्या पाहायला मिळत आहे. लातूरमध्ये सोयाबीनचे भाव चार हजार ते चार हजार तीनशे रुपयांवर स्थिर. एक एप्रिलपासून भावामध्ये सुधारणा, मात्र आवक वाढताच आता भाव पुन्हा कमी झाले असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. केळी दरामध्ये सुधारणा. खानदेशामध्ये सरासरी सतराशे रुपये प्रति क्विंटलचा दर. सध्या जर पाहायला गेलं तर आता केळीच्या दरामध्ये सध्या सुधारणा पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये त्र्याहत्तर टक्के तर जिल्ह्यामध्ये अठ्ठ्याहत्तर टक्के शिधापत्रिका धारकांची ई केवायसी पूर्ण. केवायसी केले तर आता लाभार्थ्यांना रेशनचा लाभ मिळणार. आमचे सरकार योग्य वेळी शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, महसूल मंत्री बावनकुळे यांची माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर कर्जमाफीची देखील शेतकऱ्यांची मागणी. लखपती दिदी योजना, तुम्ही अर्ज केला का? महिलांना एक ते पाच लाख रुपये बिनव्याजी कर्ज. सध्या जर पाहायला गेलं तर आता लखपती दिदी योजनेमध्ये अर्ज करण्याचे महिलांना आव्हान. निर्यात शुल्क हटवणी, कांदा दरामध्ये घसरण सुरूच, केलेला खर्चही निघेना. सध्या जर पाहायला गेलं तर आता निर्यात शुल्क हटवणी, कांद्याच्या दरामध्ये घसरण. बोगस बियाणे विक्रेत्यांना आता बसणारा चाप. खरीप हंगामासाठी चौदा भरारी पथके, बारा कृषी केंद्रावर आतापर्यंत कारवाई. बुलढाणा जिल्ह्यातील चित्र.
महत्त्वाची बातमी, यंदा मान्सून हंगामामध्ये चांगला पाऊस बरसणार, स्कायमेटचा अंदाज. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी आणि सामान्य माणसांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. यंदा देखील आता चांगला पाऊस बरसण्याचा अंदाज. शेतकरी मित्रांनो, पीक विमा संदर्भातील महत्त्वाची बातमी समोर आली आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पीक विम्यासाठी पात्र असणाऱ्या जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून आता यामध्ये मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, हिंगोली, परभणी, नांदेड, धाराशिव जिल्ह्यांचा सध्या समावेश पाहायला मिळत आहे. आता या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता तब्बल एक हजार सातशे साठ कोटी रुपयांचा निधी आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता काळजी नसावी, कारण की शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली असून आता तुमच्या देखील बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. तसंच तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की कळवा. अवकाळी पावसामुळे बाधित शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याचे राज्य सरकारचे आव्हान. सध्या जर विचार केला तर आता राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा तसंच नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली असून अनेक शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहत असल्याचे चित्र असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे, कारण की केवायसी केले तर शेतकऱ्यांना आता पीक विम्याचा लाभ हा मिळणार आहे. आधारभूत किमतीपेक्षा कमी दराने पीक खरेदी करू नका, कृषी मंत्र्यांचे राज्यांना आव्हान. एकंदरीत जर पाहायला गेलं तर देशातील प्रत्येक राज्यातून शेतकऱ्यांना सहकार्य अपेक्षित असून किमान आधारभूत किमतीपेक्षा कमी दरामध्ये कोणतेही पीक खरेदी होणार नाही याची खबरदारी बाळगावी असे आवाहन केंद्रीय कृषी मंत्र्यांनी केले आहे. उसापाठोपाठ आता खरीपामध्ये सर्वच पिकांसाठी ए आयचा वापर करण्याची तयारी. खरीप पिकांमध्ये ए आय वापराचा प्रयोग करणारे महाराष्ट्र देशामध्ये पहिले राज्य ठरणार. महत्त्वाची बातमी, चार लाख सत्त्याण्णव हजार शेतकऱ्यांकडे ॲग्रीस्टॅक नोंदणी केली तर सरकारी योजनांचा मिळणार आहे लाभ. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत फार्मर I D काढण्याचे आवाहन केले जात आहे. आता फार्मर I D काढला तर शेतकऱ्यांना थेट शासकीय योजनांचा लाभ हा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आली आहे, लक्ष देऊ नका. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील पीक नुकसान भरपाई पोटी बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोन हजार तीनशे आठ कोटी रुपये वाटप करण्यामध्ये येणार आहेत. यामध्ये आता मराठवाड्यातील जिल्ह्यांना सर्वाधिक नुकसान भरपाई मिळणार आहे. मराठवाड्यातील सात जिल्ह्यांना एक हजार सातशे साठ कोटी रुपये विमा भरपाईचे वाटप सुरू आहे. तर आता विदर्भातील नऊ जिल्ह्यांना चारशे एकोणनव्वद कोटी रुपयांची भरपाई आता थेट मिळणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. मात्र आता या तुलनेमध्ये मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांना कमी भरपाई मिळणार आहे. तसेच खानदेशातील जळ जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील आता वाटप सुरू. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, पीएम किसानसाठी फार्मर I D महत्त्वाचा. होय शेतकरी मित्रांनो, आता पीएम किसान योजनेच्या वार्षिक सहा हजार रुपयांच्या लाभासाठी आता तुम्हाला एक महत्त्वाचे काम करणे गरजेचे आहे. म्हणजेच की आता तुम्हाला ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत फार्मर I D काढून घ्यावा लागणार आहे, कारण की आता फार्मर I D जर नसेल तर तुम्हाला पीएम किसान योजनेचा लाभ हा मिळणार नाही.
कर्जमाफीसाठी पैसे नसतील तर आम्ही पैसे देतो, तुमची नियत काय? बच्चू कडू यांची प्रतिक्रिया. सध्या जर पाहायला गेलं तर आता कर्जमाफीवरून बच्चू कडू आक्रमक झाले असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर कर्जमाफीची जोरदार मागणी. पीक विमा योजना शेतकऱ्यांसाठी की विमा कंपन्यांसाठी? राजू शेट्टी यांचा सरकारवर आरोप. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांपेक्षा जास्त पीक विमा कंपन्यांनाच फायदा होत असल्याचा आरोप राजू शेट्टी यांना केला आहे. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी कर्जमाफी करणे आवश्यक. सध्या जर पाहायला गेलं तर प्रतिकूल हवामानामुळे शेतमालाची उत्पादकता घटत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी कर्जमाफी करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट करून नक्की कळवा. सध्या जर पाहायला गेलं तर आता कर्जमाफीची मागणी सध्या करण्यामध्ये येत आहे. त्याचबरोबर कर्जमाफीसाठी जोरदार आंदोलने करण्याचा देखील इशारा देण्यामध्ये आला आहे. बँक खात्यात निराधारांची रक्कम जमा होण्यास अडचणी, बँकेत आधार लिंक नसल्याचा फटका, निधी मंजूर पण लाभच नाही. सध्याचे चित्र सध्या जर पाहायला गेलं तर आता बँक खात्यामध्ये निराधाराची रक्कम जमा होण्यास अडचण सध्या पाहायला मिळत आहे. बँकेमध्ये आधार लिंक नसल्याचा आता लाभार्थ्यांना फटका बसत असून आता आधार कार्ड बँकशी लिंक करण्याचे आवाहन सध्या लाभार्थ्यांना केले जात आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, पीक विमा जमा होण्यास सुरुवात, तब्बल तीनशे पस्तीस कोटी रुपये आता शेतकऱ्यांना मिळणार. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. त्याकरिता तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. सध्या जर पाहायला गेलं तर आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली असून आता तीनशे पस्तीस कोटी रुपयांचा निधी परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. यामध्ये गंगाखेड, जिंतूर, मानवत, पालम, परभणी, पाथरी, पूर्णा, सेलू आणि सोनपेठ तालुक्यांचा सध्या समावेश पाहायला मिळत आहे. आता शेतकऱ्यांना दिलासा. अवकाळीच्या अनुदानाची रक्कम बँकांनी केली आहे होल्ड. शासनाच्या आदेशाचे सर्रास उल्लंघन, थकीत कर्ज भरण्यासाठी शेतकऱ्यांना आता लावला जात आहे तगादा. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांची आता रक्कम होल्ड केली जात असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. अवकाळीच्या अनुदानाची रक्कम आता बँकांनी होल्ड केली असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांची नाराजी पाहायला मिळत आहे. शासनाच्या आदेशा आदेशाचे सर्रास उल्लंघन देखील सध्या पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना आता कर्ज भरण्याचे देखील आव्हान. घरकुलांच्या लाभार्थ्यांसाठी आता पाच ब्रास वाळू मोफत मिळणार आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महत्त्वाचा निर्णय झाला असून आता वाळूबाबतचे नवे धोरण देखील जाहीर करण्यामध्ये आले आहे. त्यानुसार आता घरकुलांच्या लाभार्थ्यांसाठी पाच ब्रासपर्यंत मोफत वाळू देण्यामध्ये येणार असल्यामुळे लाभार्थ्यांना दिलासा. जिल्ह्यातील एक लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकशे सदतीस कोटी रुपयांचा पीक विमा जमा, शेतकऱ्यांना दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता लातूर जिल्ह्यातील पीक विम्यासाठी पात्र असणाऱ्या तालुक्यांची यादी देखील जाहीर झाली आहे. यामध्ये आता अहमदपूर, औसा, चाकूर, देवणी, जळकोट, त्याचबरोबर लातूर, निलंगा, रेणापूर, शिरूर आणि उदगीर जिल्ह्या तालुक्यांचा सध्या समावेश पाहायला मिळत आहे. आता या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सध्या पीक विम्याचे वाटप सुरू झाले असून आतापर्यंत तब्बल एकशे सदतीस कोटी रुपयांचा पीक विमा लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये आला असल्यामुळे आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, केवायसी करण्याचे देखील आवाहन केले जात आहे. केवायसी केले तरच लाभ मिळणार. महत्त्वाची बातमी, खरीपासाठी शेहेचाळीस लाख टनाहून अधिक खतांचा पुरवठा होणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये खरीपासाठी तब्बल शेहेचाळीस लाख टनाहून अधिक खतांचा पुरवठा करण्यासाठी आता मंजुरी मिळाली आहे. महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणींच्या खात्यावरती अक्षय तृतीयेला पैसे जमा होणार असल्याची मोठी बातमी सध्या समोर येत आहे. आता लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यावरती अक्षय तृतीयेला आता एप्रिल महिन्याच्या हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. हेक्टरी चाळीस हजार रुपयाप्रमाणे सोयाबीनचा सरसकट पीक विमा द्या, शेतकऱ्यांची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत असली तरी आता सोयाबीनला हेक्टरी चाळीस हजार रुपयाप्रमाणे पीक विमा देण्याची मागणी सध्या शेतकऱ्यांमधून केली जात आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्जमाफी करण्यामध्ये येण्याची देखील सध्या मागणी जोर धरत असल्याचे चित्र आहे. भाववाढीची अपेक्षाच नाही, मग तारण कर्ज कशाला? शेतमाल तारण कर्ज योजनेला शेतकऱ्यांचा नगण्य प्रतिसाद, हमीभाव मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांचा सध्या संताप पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर भाववाढीची अपेक्षा नसल्यामुळे तारण कर्ज योजना कशाला आहे असा देखील प्रश्न सध्या शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात असल्याचे चित्र आहे. हंगामापूर्वीच शेतकऱ्यांना बसला झटका, खत दर दरवाढीचा आहे फटका. सध्या जर पाहायला गेलं तर आता दहा सव्वीस सव्वीस या खताची बॅग मागे तब्बल दोनशे पंचावन्न रुपयांनी दरवाढ झाली असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर सूर पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर डी ए पीही महागणार. शेतकऱ्यांना बोनस देण्यासाठी लागणारा दोनशे पन्नास कोटी रुपयांचा निधी दोन्ही विभागाकडे नोंदणी केलेल्या याद्यांची आता पडताळणी, यादी अपलोड करणे सुरू. गोंदिया जिल्ह्यातील आता धान उत्पादक शेतकऱ्यांकरिता तब्बल अडीचशे कोटी रुपयांचा निधी आता वाटप करण्यामध्ये येणार असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया क-, काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर बरोबर तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यामधून पाहत आहात, तुमच्या जिल्ह्यांचे नाव देखील आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील महत्त्वाचे अपडेट आम्ही तुम्हाला देत राहू. तर शेतकरी मित्रांनो, आता अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्यांकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.